संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या पाचव्या दिवशी स्वामी दिनानाथ महाराज यांनी आपल्या कीर्तनातून जीवनाचे सार उलगडून दाखवले. ह्या प्रसंगी महिला व तरुणांसह मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते. त्यांच्या कीर्तनातील प्रमुख विचारांनी आणि उपदेशांनी सामान्यांनाही परमार्थाचा मार्ग दाखवून त्यांचे जीवन अमूल्य करण्याचा प्रयत्न केला. स्वामी दिनानाथ महाराजांनी सांगितले की प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात संत, ग्रंथ, पंथ आणि मंत्र या चार गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या चारही गोष्टी एका सूत्रात बांधल्या गेल्यावर जीवन खऱ्या अर्थाने मूल्यवान होते आणि परमार्थाचा मार्ग सुकर होतो. संत संत हे चालते बोलते देवच असतात. त्यांचे आचरण, विचार आणि मार्गदर्शन जीवनाला योग्य दिशा देतात. ग्रंथ ज्ञानेश्वरी, गाथा यांसारखे ग्रंथ आपल्याला ज्ञानाची आणि भक्तीची शिकवण देतात. पंथ वारकरी संप्रदायासारखा पंथ आपल्याला एका विशिष्ट विचारधारेने आणि परंपरेशी जोडून ठेवतो. मंत्र देवाचे नामस्मरण हाच खरा मंत्र असून तो आपल्याला ईश्वराशी एकरूप करतो. महाराजांनी मानवी दुर्गुणांपैकी अहंकार यावर अचूक बोट ठेवले. लहान मुलांमध्ये अहंकार नसतो, त्यामुळे ती निरागस आणि देवाला प्रिय असतात. जसजसे वय वाढते तसतसा माणसामध्ये मीपणा म्हणजेच अहंकार वाढू लागतो आणि तोच त्याच्या दुःखाचे कारण बनतो. त्यांनी सांगितले की भजन कीर्तन करणाऱ्यांनी व्यसनांपासून दूर राहिले पाहिजे, कारण शरीर हे देवाचे मंदिर आहे. त्यांनी शरीराचे तीन प्रकार सांगितले. स्थूल शरीर, जे आपण डोळ्यांनी पाहू शकतो, सूक्ष्म शरीर, जे मन, बुद्धी आणि अहंकार यांनी बनलेले आहे, आणि कारण शरीर, जे जीवात्म्याला मागील जन्मांच्या कर्मांमुळे प्राप्त होते. या तिन्ही शरीरांची शुद्धी झाल्याशिवाय परमार्थ साधता येत नाही, असे स्पष्ट केले. दिनानाथ महाराजांनी संकल्प आणि विकल्प यांना एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हटले. संकल्प म्हणजे एखादी गोष्ट करण्याचा दृढ निश्चय, तर विकल्प म्हणजे मनात येणारे नाना प्रकारचे विचार, जे आपल्याला ध्येयापासून दूर नेऊ शकतात. म्हणून जीवनात चांगला संकल्प करून विवेकाने वागणे महत्त्वाचे आहे. त्यांनी आधुनिक जीवनशैलीतील धोक्यांवरही प्रकाश टाकत मोबाईलच्या अतिवापरामुळे आज माणसाचे मन भरकटले आहे आणि तो सत्यापासून दूर चालल्याने कलियुग वाढीस लागले आहे, असे ते म्हणाले. अशा परिस्थितीत जर जीवनाचे कल्याण करायचे असेल तर संतांचा मार्गावरून चालणे हाच एकमेव उपाय असल्याचे सांगितले. तर आजच्या काळात गुरुलोभी आणि शिष्य लालची अशी परिस्थिती निर्माण झाल्याची खंत महाराजांनी व्यक्त केली. त्यांनी जनार्दन स्वामी आणि संत एकनाथ महाराज, निवृत्तीनाथ महाराज वणी ज्ञानेश्वर महाराज तसेच रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांच्यासारख्या आदर्श गुरुशिष्य परंपरेची उदाहरणे दिली.
कीर्तनाच्या शेवटी स्वामी दीनानाथ महाराजांनी मूल्यांचा एक सुंदर क्रम सांगितला. पैशापेक्षा वस्तू मोठी, वस्तूपेक्षा व्यक्ती मोठी, व्यक्तीपेक्षा विवेक मोठा आणि विवेकापेक्षा देव मोठा. ह्याचा अर्थ असा की जो पैसा माणसाच्या गरजेच्या वस्तू विकत घेऊ शकत नाही तो व्यर्थ आहे. जी वस्तू माणसाच्या उपयोगी पडत नाही ती कवडी मोलाची आहे. ज्या व्यक्तीमध्ये सारासार विचार करण्याची क्षमता म्हणजे विवेक नाही, ती व्यक्ती असून नसल्यासारखी आहे. आणि ज्या विवेकाने आपण देव, धर्म, पाप, पुण्य ओळखू शकत नाही, तो विवेक काय कामाचा? अशा प्रकारे स्वामी दीनानाथ महाराजांचे कीर्तन केवळ भक्तीचे निरूपण नव्हते, तर ते एका आदर्श आणि मूल्यवान जीवनाचा मार्गदर्शक नकाशा होते.